नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मला कमेंट येत होत्या की आदुला आंघोळ करताना वगैरे किंवा मालिश करताना दाखवा, म्हणून आज म्हणलं करून दा करावं तसंच काहीतरी. आज झाला आहे आदू एक महिन्याचा, तर आज तो उठला, आता त्याची मालिश चालू आहे. तर मित्रांनो, असा विषय आहे की मालिश करताना तो थोडाफार तुमचा जो गप बसतो, पण जेव्हा त्याला आंघोळ घालायची ना, तो म्हणजे अख्खं घरच डायरेक्ट डोक्यावर उभं करतो. तुम्ही पाहू शकता आता गंमत कळलं तो वकला तो आता. आता आम्ही त्याचे व्हिडिओ काढणार आहेत आज आंघोळ वगैरे करताना, तर पाहू शकता. आणि आम्हाला ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. झाली मालिश चालू. प्यायचं आहे का तेल आता? <laughs> असं बघतोय, शांत बसला एकदम. तर मित्रांनो, बरंच त्याला कमेंट आली होती मला एक दोन वेळेस की आदुला आंघोळ करताना मालिश करताना दाखवा. तर आज आम्ही त्याला आंघोळ करताना आणि मालिश करताना दाखवणार आहे. हे बघा, हे आमचं गचुलं कसं करतंय मालिश कराय मालिश मालिश करायची म्हणले आमच्या जीवावर येते.
गचुर ए गचुर, अगं तंतना ग उडतय ती, हसतय बी लबाड, हसतय बी लब्बाड, ही लब्बाड झालंय लब्बाड.
आदू आता उद्या एक महिन्याचा होईल पूर्ण.
चला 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 मालिश कला.
करायची का मालिश आदू? चला मालिश करायची आता. आणि हा आमचा गोंधळ चालू आहे. सगळ्यांनी बघा आता गोंधळ गोंधळ ढंगळांग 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 कर डान्स, ढंगळांग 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 <laughs> डान्स करतोय, डान्स डान्स इंडिया डान्स मध्ये येड पोग. आदूची मालिश करते आहेत. मग आली झाल्या आदूला आंघोळ घालायची. अह अह अह
नाही करत, नाही करत.
आम्हाला फक्त म्हणा डोकंच चोळा, आमचं अंग नका चोळू कुठंच. अंग चोळलं की आम्हाला लय रडू येतं. हो, शांत बसतो. तर मित्रांनो, त्याची मालिश करताना आपण दरवेळेस हिमालयाचं जे ऑइल आहे बेबी मसाज ते वापरतो. आणि सगळे प्रॉडक्ट मी हिमालयाचेच आणलेत त्याच्यासाठी स्पेशल. गाडी चालली कुठं? मालिश तरी करून देते की गाडी गाडी दिसती पळत एक होती. आजीनी पायाला मालिश चालू हाय. आजीने घेतलंय हिमालया बेबी मसाज ऑइल आणि आमची चालू आहे मालिश. आम्हाला थोडा हात दिला की आम्ही लगेच तंगडे वर करतो. चाललं.
काय होते तुमचे सगळं बरोबर आहे ना? व्यवस्थित आहे ना सगळं? काही टेन्शन नाही तुम्हाला? हां, सगळं मस्त चाललंय. हां, सगळं कारभार व्यवस्थित चाललं आमचे. हां हां, कुठं चाललोय आम्ही?
आंघोळीला.
आंघोळीला चाललोय. चला चला चला, येऊ द्या.
हा,
गाडी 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 गाडी.
बाळच राहिला.
चला आंघोळीला घ्या. अजून आंघोळी. आता आपण आणलेला आहे त्याला आंघोळीला. आता तो आंघोळ करताना बघा आता कसा गोंधळ घालीन. पाच मिनटं बघतोय, जेव्हा आईच्या मांडीवर बसन मग त्याचा गोंधळ चालू होतो. व्या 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 करायला चालू करतो. पहा कसा बघतोय, डोळे लावून टक लावून बघायचं नसतं, तेवढंच येतं. माकाड आहे पक्का माकाड. हा हा, आंघोळ चालली आमची आता. कोणाला आंघोळ घालतं ते?
आम्ही सगळंच भरावलंय.
हा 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 हा,
लय पाणी केलंय. बरं
रडू दे मी शूटिंग.
वत.
आता रडूशी आता. आता काय, आता आम्ही आवरत नसतो. बघतोच म्हणा मम्मीकडं ना आजीकडं. हा, मला आंघोळ घालतात काय आजी?
बरं आहे, पाणी असंच.
एवढं एवढी एवढी खाय मी, मला आंघोळ घालतात सगळे.
आजी तर सगळंच भिजून टाकी त्यात.
फार बेजावला.
आजी गारठ होती, नातू गारठ होतो.
थांब की थांब की, किती त्रास पण आंघोळ करायला लय एवढा एवढा हे करतो आंघोळ करायला ना, नको म्हणतो बरं आंघोळ.
टप जर रविवार.
टप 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 थोडा लांब त्याच्यापासून टप ओढी तुझा आहे तिकडे. मित्रांनो, एवढी एवढसा काय हो, पण ह्यो त्याच्या हातात जर काही एकदा टप आला असा ओढी तो जोरात टप ना.
काय
काय काय काय झाली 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 झाली. ए, कालचं काजळ नको काढायला का?
मला भिजायचं.
हं, असं म्हणलं लयच मजा. मला शांत बसलोय. आता रडायला आलं. टाकलं.
तोंडात नाही पाणी.
हा, काय झालं पिलू? आंघोळ घालते ना.
खालती घेतली तर काय लय मोठा लागून गेला काय?
तसं नाही. आंघोळ झाली, आंघोळ झाली. चला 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 चला.
चल चल चला, झाली.
ती रडत होतो आम्ही. आता आंघोळ झाली, आता पुशा आम्हाला पुसून घ्या चांगलं चांगलं.
तुला शेक दिलाय आता, शेक दिला कसं शांत बसला.
लय वेळ झोपली होती, आता झोपायची हो.
आजी संग गप्पा मारीत बसला.
आता झोपायची हो. आता तिकडं उड्या मारायला लागली पोरग पुकार टाकीत.
हा.
लागली झोप आम्हाला, झोप लागली.